जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गावदेवी मैदान पिंपळकर भिवंडी येथे भव्य दिव्य खासदार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001 देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर 1001 नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर 1001 व संदीप काका हरपळे यांचा गुरु गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 7मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 27मध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरची गाडी 2 नंबरला उतरली आहे. मित्रांनो, या गट क्रमांक 27मध्ये मथुर विरुद्ध ब्लॅक टायगर या दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला ब्लॅक टायगरच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरची व संदीप काका हरपळे यांच्या गुरुची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मथुर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.